चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. चला सर्वांना नमस्कार. चला माझा आवाज येतोय सर्वांना? ठीक आहे. चला हाय हाय, आयुष्य आहेत, हाय म्हणताय सर्वांना हाय. ठीक आहे, चला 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 <clears throat> चला सर, चला सर्वांना हाय हाय. लाडकी बहीण योजना तुमचा 10वा हप्ता 1500 रुपये एप्रिलचा हप्ता जमा झालाय का? कोणत्या जिल्ह्यात पैसे आले, जमा झालेत का नाही, ती संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. अनेक जणांचे नाही तर खूप जणांचे त्या ठिकाणी कॉल होते, सर पैसे जमा झालेत का, या जिल्ह्यात मला नाही आले, या जिल्ह्यात तुम्ही बोलते मला पैसे जमा झाले नाहीयेत. चला स्नेहल आहे, सगळ्यांना हाय हाय. चला हाय सर्वांना हाय. ठीक आहे, चला पट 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 आणि सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांना पटकन शेअर करून द्या, नक्की नक्की सर्वांना शेअर करून द्या. हा, आणि तुम्हाला आतापर्यंत मला एक सर्वांनी कमेंट करून द्या. काय झालं बघा, खूप साऱ्या महिला अजून राहिल्यात ज्यांना 8वा हप्ता काही महिलांना मिळालाय परंतु 9वा नाही मिळाला. अशा काही महिला आहेत ज्यांना 9वा हप्ता नाही मिळाला, त्यांनी कमेंट करा. काही महिला अशा सुद्धा आहेत ज्या महिलांना 8वा हप्ता सुद्धा नाही मिळाला. अशा कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना नाही मिळाला त्यांनी सुद्धा कमेंट करा. आणि 10व्या हप्त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देतो, त्यामुळे त्याची काळजी करू नका. ठीक आहे, जो काय 10वा हप्ता आहे सगळ्या महिलांना सांगणार आहे. चला कोण हाय, चला भारती आहेत, हाय हाय हॅलो हॅलो सर्वांना. चला रुपाली ताई आहेत, आमच्या 10वा हप्ता सांगतो ताई, सगळ्यांना सांगतो मी. चला दादा आज पैसे येणार होते पण आमच्या अकाउंटला पैसे जमा झाले. सगळ्यांना प्रियंका ताई सगळ्यांचे प्रश्न घेतोय मी, काळजी करू नका. पैसे कधी येणार ते पण सांगतोय, जी काय प्रक्रिया आहे ती सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, चला सगळ्यांचे कमेंट वाचतो मी, कोणाकोणाला आले. फक्त हा व्हिडिओ तुमचे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्या सगळ्या ग्रुपला शेअर करून द्या. हा सर कुछ आहे क्या पैसे? चला चला सगळ्यांना सांगतो. चला हिंदी मराठी सगळ्यांना सांगतो, काळजी करू नका. मी रायगडवरून 25 जानेवारीला आले होते. ठीक, आता बघा ज्या महिलांना 8वा हप्ता 9वा हप्ता दोन्ही एकत्र आले ते 3000 रुपये. ज्या महिलांना 8वा हप्ता 1500 आले, त्याच्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा 1500 आले, 3000 8व्या आणि 9व्या हप्त्याचे. तर <clears throat> काही महिला अशा आहेत ज्यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय, 1500 आले, पुढचा 1 रुपया आला नाही. काळजी करू नका, 10वा जो हप्ता आहे तो तुम्हाला आजपासून, जसं तुम्हाला 8वा हप्ता त्यांनी दिला होता 8 मार्चला जागतिक दिनानिमित्त, ठीक आहे. तर मग तुम्ही जर पाहिलं असेल तर <clears throat> Shriram Navami आपली झालेली आहे 6 तारखेला, पण त्या दिवशी सुट्टी होती. ठीक आहे, मग महिलांना जे काही पैसे मिळणार आहेत ते 14 तारखेपर्यंत जमा होणार. 14 तारखेपर्यंत ज्या ज्या महिला राहिल्या त्या सगळ्या महिलांना जमा होतील. इथं संपूर्ण माहिती देणार. फक्त मला एक कमेंट करायचे, काही महिलांना उर्वरित जे काही टेक्निकल इश्यू असेल राहिलेला, त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल झालेलं, त्या महिलांच्या खात्यात आज कुणाला पैसे आलेत का? 1500 असतील, 500 रुपये, बघा 500 रुपये आले असतील आणि तिथं जर तुम्हाला लिहिलं असेल लाडकी बहीण, किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर तुम्हाला सांगतो तो मेसेज कसा येतो तुम्हाला ते पण सांगतो. टेक्स्ट मेसेज काही महिलांना तुमचा जो फॉर्म आहे तो प्रोव्हिजनली रिजेक्टेड असा SMS आलाय का ते पण सांगा. आणि नवीन जो फॉर्म आहे बघा, नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात आजचं स्टेटमेंट आहे. मंत्रिमंडळात बैठक होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्री हे एकत्र चर्चा करून या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचा अजून फॉर्म भरला नव्हता, बँकेचा प्रॉब्लेम असेल, त्यांच्याकडे कुठलं डॉक्युमेंट नसेल, त्या सगळ्या महिलांना जे फॉर्म आहे ते फॉर्म भरायला तुमची सुरुवात होणार आहे. नवीन फॉर्म या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरायला मिळणार. हा नवीन फॉर्म हो सुरू होणार आहे, नवीन फॉर्म भरण्याला सुद्धा. चला, श्रीराम नवमीला पैसे देणार होते, अजून काय पैसे आले नाही. बघा दादांनो, तुम्हाला असं वाटतं 8वा हप्ता महिलांना 8 मार्चला, त्याच्या अगोदर काही महिलांना आला होता. तसंच तुम्हाला आज कुठल्या महिलांना पैसे आलेत का त्याची एक कमेंट करा. चला, स्वाती आहेत, हाय सगळ्यांना आले नाही. शिंदे भाऊ, चला, नंदा आहेत, घेतो सगळ्यांच्या. रायगड पनवेलला कधी येणार 10वा हप्ता? करिश्मा खरात आहे, सगळ्यांना सांगतो मी कधीपर्यंत रायगडला येणार आहे. सगळ्या महिलांचे कमेंट घेतोय. चला पटपट पट फक्त हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करून द्या, कारण आजपासून आपण तुमचे काय प्रश्न असेल ते डेली घेणार आहोत. त्याच्यामुळे त्यासोबत ज्या कुठल्या महिला असतील ज्यांचं पदवी झालेलं आहे, ठीक आहे, किंवा शिक्षक डीएड झालेले आहे, बीएड झालेले आहे, शिक्षक भरतीची तयारी करतायत, त्यांनी सुद्धा रेग्युलर त्यांचं लेक्चर उद्यापासून आपले होणार आहेत. त्यासोबत तलाठी भरती ज्या कुठल्या महिला करणार असतील घरी राहून करू शकता तुम्ही, फ्रीमध्ये क्लास आहे सगळ्यांना. श्री अकॅडमीचा आपला ऍप डाउनलोड करून घ्या, ज्या महिलांना करायचं आहे त्यांना. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक ऑलरेडी दिलेली आहे आपण, ठीक आहे. हा, आता बघा जो 10वा हप्ता आहे हा कोणकोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार त्याची माहिती तुम्हाला देतोय मी. पुणे जिल्हा, आता कोणत्या जिल्ह्यात पैसे आले बाबा? तुमच्या जिल्ह्यात आलेत का पैसे? महाराष्ट्र 36 जिल्हे, या 36 जिल्ह्यापैकी कुठल्या एखाद्या महिलांच्या जिल्ह्यात पैसे आलेत का? त्या महिलांना 500 रुपये आलेत का? 500 रुपये कुठल्या, ज्या साधारणतः 19 अंदाजे आकडा आहे 19 लाख महिलांचा, त्या महिलांना 500 रुपये येतील, बाकींना 1500 येतील, राहिलेल्या महिलांना 3000 येतील, 4500 येतील, 6000 रुपये येतील. आता एवढे पैसे तुम्हाला माहिती आहे, ज्या महिला मागं बॅकलॉग आहे त्यांना येतील. त्यासोबत नवीन तुमचं रेशन कार्ड असेल, केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल आणि पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड असेल तर त्या ताईंना रेशन तुमचं बंद होईल, तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. यावर व्हिडिओ घेतलेला आहे, तो फॉर्म भरून द्या तुम्ही. तुमचं जे काय रेशन धान्य दुकानदार आहे त्याच्याकडे तुम्हाला तो फॉर्म भरून द्यायचा आहे. आपल्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला तो फॉर्म दिलेला आहे, तो भरून द्या आणि पावती घ्या त्यांच्याकडून. पिवळ्या रेशन कार्डवाल्या ज्या महिला आहेत त्यांना गरज नाही, तो फॉर्म भरून द्यायचा, ठीक आहे. हा घेतोय कमेंट, घेतोय सगळ्यांच्या कमेंट घेतोय, एक एक कमेंट वाचतोय मी सगळ्यांच्या घेतोय. आता बघा हा जो 10वा हप्ता आहे कोणकोणत्या महिलांना मिळणार ते पण सांगतोय तुम्हाला.
जो 10वा हप्ता आहे हा 10वा हप्ता तुम्हाला कोणकोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे त्याची सुद्धा. चला, पुणे जिल्हा कधी येणार आहे? बघा, पुणे जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत, आता पुणे झालं, नागपूर जिल्हा झालं, ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर झालं, मुंबई झालं. आता मागच्या याच्यामध्ये अनेक महिलांचे कॉल होते, मुंबईकडून जास्त कॉल होते, ठीक आहे, नागपूर, जळगाव त्या साईडने जास्त कॉल होते, पुण्यातल्या महिलांचे कॉल होते, बीडमधल्या काही महिला आहेत त्यांचे कॉल होते की पैसे आम्हाला मिळालच नाही, 8वा पण हप्ता नाही मिळाला, 9वा पण नाही मिळाला. त्या ताईंना एक रिक्वेस्ट आहे, तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का चेक करा आणि त्याच्यासोबत तुम्ही जो मोबाईल नंबर तिथं फॉर्म भरताना दिला होता त्या मोबाईल नंबर तुम्हाला एक चेक करायचं आहे की तुम्हाला सरकारकडून अपात्र झालेला SMS आलाय का. जर तुमच्याकडे ज्या काही अटी आहेत त्या अटी तुम्ही बसत नसाल आणि तिथं जर अपात्र झाला असाल तरच तुम्हाला तो SMS आलाय आणि त्यामुळेच तुम्हाला 8वा बी हप्ता आला नाही, 9वा पण आला नाही, ते चेक करायचे. आता नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिलांनी चेक करायचे. बाकीच्या महिला आहेत ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय वेबसाईटहून त्यांना ऑलरेडी चेक करता येत, त्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांना SMS नाही आला तर हरकत नाही, तुम्ही तुमचं चेक करू शकता. चला, हा, आपल्याला पैसे भेटणार नाही हे कसं समजतं? बघा, आता एक कमेंट आलेली आहे की तुम्हाला पैसे भेटणार नाही हे कसं समजतं? आता एखादी महिला आहे, तिला अपात्र केलंय परंतु तिला माहितच नाही अपात्र केलंय कसं केलंय. तर याची दोन मार्ग आहे. एक म्हणजे समजा ज्या महिलांनी नारी शक्ती जे दूत ॲप, नारी शक्ती दूत ॲप जे आहे या नारी शक्तीवरून फॉर्म भरलाय आणि दुसऱ्या महिलांनी काय केलं, वेबसाईटवरून फॉर्म भरलाय. जी वेबसाईट आहे आता वेबसाईटवरून फॉर्म भरला. बघा, आता ज्या ज्या महिलांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलाय या सगळ्या महिलांना काय करता येतं, तुमचं तुम्हाला स्टेटस ऑनलाईन चेक करता येतं. ऑनलाईन वेबसाईट सुरू आहे, तुम्ही स्टेटस आता कसं चेक करायचं तर बघा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये किंवा आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये लिंक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरायसाठी लिंक, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर <clears throat> तुमच्याकडे आता इथं लाईव्ह दाखवतो मी थोड्या वेळात, एक सरफेस तयार होईल, तिथं तुमचं लॉग इन आहे, जसं लॉग इन तिथं लॉग इन टाकायचं आणि पासवर्ड असतो पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा असतो, अक्षर असते अंक असते तो टाकायचा आणि इथं लॉग इन बटन त्याच्यावर क्लिक करायचं. मग तुमच्या समोर पेज तयार होईल, तिथे केलेला अर्ज म्हणून ऑप्शन आहे, केलेले अर्ज, त्याच्यावर क्लिक करायचे आणि तिथं डोळ्याचा आयकॉन दाबा, एक बटन प्रेस करायचं, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. कोणाला, वेबसाईट ज्यांनी फॉर्म भरला त्यांना. मग तुम्ही पात्र झालात, अपात्र आहे, पैसे तुमचे आता लोक पाठवले नाही का सरकारने, ही सगळी माहिती तुम्हाला तिथं मिळणार. आता ज्या ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत कुठल्या पण नारी शक्ती दूत ऍप मधून त्यांना पैसे आले नाहीये, ठीक आहे, परंतु अपात्र केले त्यांना माहितीच नाही. मग हे चेक कसं करायचं तुम्हाला, तर सगळ्यात सोपं, तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरायचा जो मोबाईल नंबर दिला होता त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला SMS आलाय, चेक करायचं. हा, आणि जर SMS आला नसेल त्या नंबरवर तर तुम्ही अपात्र झाला नाहीयेत. ज्याने वेबसाईटवरून फॉर्म भरलाय त्या महिला 1 कोटी 12 लाख महिला आहे ज्यांनी वेबसाईट फॉर्म भरलाय त्याने त्यांचं चेक करून घ्यायचंय, स्टेटस चेक करा, अपात्र झालात का. ठीक आहे, अपात्र तिथे दाखवत असेल तर तिथला हेल्पलाईन नंबर कॉन्टॅक्ट करा सरळ सरळ, आणि पुढचा हप्ता तुम्हाला येऊन जाईल. आणि ज्या महिलांना 8वा 9वा हप्ता आलाय ना, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला अपात्र सरकार करणार नाही, तुम्ही अपात्र होणार नाही, कारण पडताळणी प्रक्रियेलाच अजून वेग पूर्ण दिलेला नाहीये. चला, रेशन कार्ड हर्षली चव्हाण आहे, रेशन कार्डचा फॉर्म आपला व्हॉट्सअप टेलिग्रामला मी ती प्रिंट टाकतो तुम्हाला, तिची प्रिंट काढून घ्यायची, ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. जिथं तुम्ही रेशन धान्य ज्या दुकानातून घेता, शहरामध्ये भरा किंवा ग्रामीण भागात, जिथून तुम्ही ज्या रेशन धान्याच्या दुकानातून रेशन घेताय त्यांच्याकडे, त्याची माहिती दिली आहे. अगोदर एक व्हिडिओ बनवलाय, तो पण एकदा बघून घ्या. रेशन तुमचं बंद होणार यावर व्हिडिओ बनवलाय ते पण. आता पिवळं रेशन कार्डवाल्या महिलांना गरज नाही, हा दादाला महिलांना गरज नाही पिवळं रेशन कार्ड. ज्या महिलांचं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे आणि त्याच्यासोबत पांढऱ्या रंगाचं यांच्यासाठी आहे, बाकीच्यांसाठी नाहीये, म्हणजे पिवळं आहे त्यांच्यासाठी नाही बरं का. हो चला, हा, आणि गॅसचे पैसे बघा, दीपक आहे ज्यांनी कमेंट केली गॅसच्या पैशाच्या संदर्भात काय झालं, काही महिलांना बघा इथे लिहितो, काही महिलांचा प्रॉब्लेम गॅसचा काय झालाय बघा, काही महिलांना 300 रुपये आले. किती रुपये आले? 300 रुपये. आता हे कशाचे आले बघा ना, तुमची जी अन्नपूर्णा योजना आहे, इथं लिहितो मी अन्नपूर्णा योजना, या अन्नपूर्णा योजनेचे तुम्हाला पैसे आलेले आहेत 300 रुपये आले. मग काही महिलांचं म्हणणं आहे आम्हाला 300 आले, काही महिलांचं म्हणणं 1 रुपया नाही आला. लक्षात असू द्या, जे काही तुम्हाला 300 रुपये आलेले आहेत तर ते तुमचे गॅसचेच आहे. वर्षाला 3 गॅस मोफत आहे. तर जी काय उज्ज्वला योजना आहे आणि अन्नपूर्णा योजना आणि लाडकी बहीण योजना, कुठला एक फॉर्म भरा, ठीक आहे. त्याच्या अटी काय ते सांगतो बघा. पुन्हा तुम्ही म्हणता की आम्हाला पैसे नाही, तुम्हाला न येण्याचं कारण सुद्धा सांगतो. काही महिलांना 300 जमा झाले, काही महिलांना 500 रुपये जमा झाले, आता काही महिलांना डायरेक्ट 830 रुपये जमा झाले किंवा बघा 813 रुपये जमा झाले. किती? 830 किंवा 813, 816, 817, 816.5 असे सुद्धा जमा झाले. हा, काही महिलांना 2 गॅसचे, परंतु कुठलीच महिला अशी नाही ज्या महिलांना एकदाच 3 गॅसचे 2490 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले, अजिबात जमा झाले नाही 2490 रुपये कुठल्याच महिलांना नाही झाले. 300, 500, 813, 816, 817 असे 2 टप्प्यात जमा झाले, ठीक आहे, 3 टप्प्यात जमा झाले, असं झालं अनेक महिलांच्या बाबतीत झालेलं आहे. तुमच्या बाबतीत सुद्धा झालंय का चेक करायचं तुम्ही सगळे ना. हा चालतं ना, केवायसी रेशन कार्डची केली हरकत नाहीये तुमच्या. आता ते कशासाठी आहे बघा, एखाद्या तुमचं रेशन कार्ड जे आहे त्या रेशन कार्ड कमी आले म्हणून सांगतो, रेशन कार्डवर किती व्यक्ती आहे तर समजा 4 व्यक्ती आहे. एक तुमचं ही तर रेशन कार्ड आहे, समजून घ्या की हे तुमचं केशरी रंगाचं रेशन कार्ड, या रेशन कार्डवर एक व्यक्ती आहे, दुसरी व्यक्ती आहे, तिसरी आहे, चौथी आहे. आता यापैकी काय, या व्यक्तीने केवायसी केली, या व्यक्तीने केली, या व्यक्तीने केली, परंतु या व्यक्तीने केवायसीच नाही केली.
मग काय झालं, त्याचं रेशन कार्ड बंद होणार आहे. त्याच्यासाठी मग तो फॉर्म भरून द्यायचा. कोणासाठी? केशरी रंगाचं रेशन कार्ड ज्यांचं आहे आणि पांढऱ्या रंगाचं, बस. पिवळ्या रंगाच्या रेशन कार्डवाल्या महिलांसाठी ते नाहीच आहे. आणि उत्पन्नाचं सुद्धा 1 लाखापर्यंत उत्पन्न असावं अशी त्या ठिकाणी अट दिली. 1 लाख रुपये, 1 लाखापर्यंत उत्पन्न. ठीक आहे. हा चला, सर्वांनी पटपट शेअर करून द्या व्हिडिओ. लाडक्या बहिणीचे पैसे अजून आम्हाला भेटले नाही, आम्ही अंगणवाडी सेविका आहोत. ओके ताई, मागच पाहिलं असेल तुम्ही तर काही तुमच्या अंगणवाडी सेविकाला 50 रुपये प्रमाणे सरकार सुद्धा म्हणणं होतं, सरकारचं सुद्धा स्टेटमेंट होतं, महिला बालकल्याण मंत्र्याचं सुद्धा स्टेटमेंट होतं की आम्ही आता 50 रुपये प्रमाणे ज्या लाडक्या बहिणीने फॉर्म भरले होते अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणीचे, त्यांना पैसे जमा करणार आहोत. तर तुमचं आंदोलन सुद्धा झालं, एकदा चेक करा तुमच्या काही आणि पैसे सुद्धा मंजूर झाले तुमचे बरं का. कोल्हापूरचा मी काही व्हिडिओ घेतला होता एक, तर एक त्या कोल्हापूरमध्ये 50 रुपये प्रमाणे अंगणवाडी सेविकाला पैसे जमा झाले होते किंवा त्यांचे मंजूर झाले, एकदा चेक करून घ्या तुम्ही. चला, सिद्धार्थ वाघमारे आहे ताई, एकदा चेक करून घ्या वाघमारे ताई. चला, गॅस का रेट 853 पण 830 रुपये, त्या गॅसच्या नुसार तुम्हाला पैसे मिळतात, 300 800 जे काय ते. चला हा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, डायरेक्ट जा तिथं ऍड करायला कशाला. या व्हिडिओ आपला जो व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन मध्ये जा, लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप, त्याला क्लिक करा, तुम्ही ऑटोमॅटिक जॉईन होऊन जाता तिथं. चला ओके, हर्षल चव्हाण आहे. गॅसचे पैसे, गॅसचे 10वा हप्ता भेटेल दादा, अजून नाही आला. चला ठीक आहे दादा, नो तुम्हाला 10वा हप्ता अजून कोणाला आला असेल तर कमेंट करा, ठीक आहे, मी तुम्हाला सांगेन. आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे सगळ्यांकडे, तिथं तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा, आला असेल तर, गॅसचे पैसे आले असतील तुम्हाला त्याचा पाठवा. आता बांधकाम कामगार योजनाला परत त्या ठिकाणी नवीन शिष्यवृत्ती आली, त्याच्यासोबत तुमचं घरकुल आहे, या घरकुल ज्या ज्या महिलांना मंजूर झाले त्यांना सरकारने परत 50,000 रुपये एक्स्ट्रा अनुदान वाढवून दिले. तर त्याच्यामध्ये 35,000 तुमचं घर बांधण्यासाठी आहेत आणि 15,000 ते सूर्यचूलसाठी, सोलारसाठी तुम्हाला 15,000 रुपये. ज्यांना सोलर लावायचं नसेल घरावर तर त्यांना ते मिळणार नाही. चला, लाडक्या बहिणीचा 10वा हप्ता 25 एप्रिल नंतर येणार आहे. चला पीटी मराठीवाले ओके, चला welcome. चला बघा, आजपासून तुम्हाला येणार आहे, ज्या कुठल्या महिला आलं तर हरकत नाहीये, उद्या येईल. आज वाट बघा, आज नाही आला तर संपला, वाट बघायची वेळ बी नाहीये. उद्यापासून एकदा वेट करा, तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. नाही आले तरी काय काळजी करू नका. चल खुदाला मी सांगितलं आज पैसे येणार होते. हा, पैसे आले असतील तर कमेंट करा दादा, नो नसतील आले तर काळजी करू नका, पैसे येतील, कुठे जाणार नाही. फक्त तुम्ही एक कमेंट करा तुम्हाला 9वा हप्ता मिळाला का. ज्या ज्या ताईंना 9वा हप्ता मिळाला त्यांना सगळ्यांना 10वा हप्ता मिळणार आहे. कारण काय? कारण अपात्र कोणीच होणार नाहीये. ज्यांना 9वा हप्ता, बघा 9वा हप्ता ज्या ज्या महिलांना मिळाला, अशा ज्या महिला आहेत 9वा हप्त्यावाल्या, त्या महिलांना काय होणार आहे, 10वा जो हप्ता आहे तुमचा तो त्यांना मिळणार आहे.
नवव्या हप्त्याला सगळ्या महिलांना 10वा हप्ता मिळणार. तुम्ही चेक करायचं मग 10वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालाय का. ठीक आहे, हा काळजी करू नका, सगळ्या महिलांना हे जो का 10वा हप्ता आहे तो जमा होणार आहे. हो, या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ घेतला होता मी तुम्हाला. बघा मी याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला आज किंवा उद्या 10वा हप्ता तुम्हाला वाटप होणार. कुणाला जमा होणार आहे तर ज्या महिला या अटी शर्तीमध्ये बसतात, ज्यांची पडताळणी झाली नाहीये, ज्यांना अपात्र केलं नाहीये किंवा ज्यांचा काही टेक्निकल इश्यूच नाहीये, काहीच इश्यू नाही, त्यांना आधार शेडिंग पण ऍक्टिव्ह आहे, ठीक आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाही, सगळ्या महिलांना येऊन जाईल. फसवाफसवी म्हणता येणार नाही त्याला, कारण सरकार मागं तुम्ही पाहिलं असेल ते स्टेटमेंट करतात आणि मग परत कमी जास्त होऊन जात. ठीक आहे, जो 10वा हप्ता आहे तो सुद्धा मिळेल. 8वा 9वा तुम्हाला 8 मार्चला जमा झाला होता, तसं हा सुद्धा हप्ता तुम्हाला आज किंवा उद्या जमा होणार आहे. जर नाही झाला तर मग पुन्हा सरकारचं स्टेटमेंट जे असेल ते बघूया. ठीक आहे, चला. आणि काही प्रश्न असतील तर व्हॉट्सअपला कमेंट करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सगळ्यांनी जॉईन करा, टेलिग्रामचा ग्रुप आहे सगळ्यांनी जॉईन करा, तिथंच महत्वाच्या लिंक पाठवतोय. आणि ज्याला कोणाला ते रेशन कार्डचा फॉर्म भरून द्यायचा असेल आपल्या व्हॉट्सअपला टेलिग्रामला आहे, PDF आहे, ते डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, आणि त्याची काय झेरॉक्स आहे, दोन पेजचं ते सगळे फॉर्म आहे. ओके, पोस्ट पावती घ्या त्याची. हा, आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या, सगळ्या सगळ्या महिलांना शेअर करा.